मीटर तर्फे टेनिस क्रिकेट बॉल टूर्नामेंटचे आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगा?
अ, जय हिंद. मी ॲडव्होकेट सागर पाटील. सोलापूरमध्ये सोलापूरकरांचा आवडता खेळ म्हणजे क्रिकेट आणि आमचे मंजूरभाई खानापुरे यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे की त्यांनी जे नई जिंदगी परिसर आहे आणि सोलापुरातून परिसर आहे याच्यासाठी एक टेनिस स्पर्धा आयोजन केली, टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. आणि फार चांगली गोष्ट अशी आहे की ह्यासाठी मी खास करून आर्मीचे आभार मानतो की त्यांनी त्यांचा ग्राउंड आम्हाला अवेलेबल करून दिला. या ग्राउंडवरती अत्यंत घाण आहे, घाणीचं साम्राज्य होतं, इथं संध्याकाळी वगैरे गैरकृत्य चालतात. अशा ग्राउंडला स्वच्छ करून या ग्राउंडवर क्रिकेटचा स्पर्धा घ्यायचं काम मंजूरभाईंनी केलं, त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक आहे. हे ग्राउंड स्वच्छ झालेलं आहे, पण ह्या निमित्तानं मला विचारायचं आहे की आज एवढे आपण बघताय की एवढे खेळाडू इथं आलेले आहेत, तर सोलापूर महानगरपालिकेला आम्हाला प्रश्न पडलेला आहे की सोलापूर महानगरपालिकामध्ये एवढे वर्ष नगरसेवक ही सगळी सिस्टीम आहे, एकही ग्राउंड अवेलेबल होऊ शकलेलं नाही आहे. सोलापूरमध्ये पोरांना खेळण्यासाठी मैदान नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आम आदमी पार्टी जे येणाऱ्या इलेक्शनमध्ये येणार आहे, तर आम आदमी पार्टी असं वचन देते की सोलापुरातल्या मुलांना उच्च दर्जाचे ग्राउंड दिल्ली आणि पंजाबप्रमाणे आम्ही इथं प्रोव्हाइड करू.